देसाईंशी की दादा परवा दिवशी उपोषणाला बसतायत, त्यांच्याबरोबर चर्चा करा, वाटलंच तर आपण संभाजीनगरला या. परंतु दादा आता परवा दिवशीच उपोषणाला बसणार आहेत आणि उद्या आपल्या सर्वांचं आराध्य दैवत छत्रपती शिवरायांच्या वाघनख्या जे लंडनवरून आणलेले आहेत त्याचा कार्यक्रम साताऱ्याला त्या भागामध्ये असल्यामुळं शंभूराजे देसाईंना उद्या थोडी अडचण त्या ठिकाणी कार्यक्रम असल्यामुळं होती आणि परवा दिवशीच उपोषण आहे. त्यामुळं उद्या जी बैठक दादांची इच्छा होती की संभाजीनगरला बैठक व्हावी किंवा संभाजीनगरला मन शासनाच्या प्रतिनिधींनी यावं, ती थोडी अडचण होऊ लागलेली आहे, त्याच्यावरती पण काही मार्ग निघतोय का हे थोडं आम्ही चर्चा करून बघतो.
आता तुम्ही मुंबईला जाणार आहेत, फडणवीस साहेबांची किंवा मुख्यमंत्र्यांची भेट घेणार आहेत त्या संदर्भात?
नाही, मी उद्या माननीय मुख्यमंत्री साहेबांनाही भेटणार आहे, फडणवीस साहेबांनाही भेटणार आहे आणि शिवाय मी सातत्यानं भेटतच असतो आणि मराठा आरक्षणावरती मी सातत्यानं जी जी भूमिका मांडायची विधानसभेमध्ये मांडलेली आहे, सातत्यानं मी सगळ्या मराठा आमदारांबरोबर चर्चा करत असतो आणि सकारात्मक निर्णय व्हावा आणि समाजाला न्याय मिळावा या दृष्टिकोनातून पहिल्यापासूनही प्रयत्न करतो, आजही करतो, उद्याही करेन. कधीही मोर्चा असेल तर मी त्याच्यामध्ये सहभागी होतो, आंदोलनामध्ये सहभागी, मी चळवळीतला कार्यकर्ता आहे. त्यामुळं जे फक्त एक दहा बारा दिवस माझ्या आजारामुळं मला पोटाच्या येता आलं नाही, तो विषय झाला, त्यामुळं दादांचं पण समाधान झालं, कारण काल तो विषय झाला आणि मी लगेच तातडीनं आज ती चर्चा करण्याकरता या ठिकाणी आलो.
राऊतसाहेब, फडणवीस साहेब जेव्हा बैठक घेतात तेव्हा जे आमदार आतमध्ये जातात, बाहेर येताना ते मराठा आरक्षणाच्या विरोधात बोलतात असं जरांगे पाटील म्हणले. नेमकी काय होतं बैठकीमध्ये?
म्हणजे मला लक्षात आलं नाही.
म्हणजे फडणवीस साहेबांनी जी बैठक बोलवली.